चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांची पंढरपूर पोलिसांनी धिंडच काढली. बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या लोखंडी सळईचे बनवलेले कॉलम चोरीला गेल्याचा गुन्हा पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी सूरज पवार उर्फ अंबानी, कुणाल शिंगाडे, शिवाजी शिंगाडे, दत्ता धोत्रे, शुभम पवार या सराईत चोरांना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुन्ह्याची उकल केली आहे. यामध्ये एका चोराचा साखरपुडा हा नुकताच झाला होता. घर बांधायसाठी आणि लग्नाची तयारी करण्यासाठी चोरी केल्याची प्राथमिक माहिती त्यांना मिळत आहे. शासकीय वाहन खराब झाल्याने पोलिसांनी चोरांना चालत कोर्टात घेऊन गेले होते. एक प्रकारे सराईत चोरांची पंढरपूर शहरातून धिंडच निघाली. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी चक्रे फिरवत सराईत चोरांना ताब्यात घेतले. सूरज पवार उर्फ अंबानी, कुणाल शिंगाडे, शिवाजी शिंगाडे, दत्ता धोत्रे, शुभम पवार याच्यावर यापूर्वी चोरी, खुनाचा प्रयत्न, सरकारी कामात अडथळा तसेच गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, कदम, राजेंद्र गोसावी, शरद कदम, सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, श्रीमंत गोडसे, नवनाथ माने, शहाजी मंडले, समाधान माने, निलेश कांबळे बिचुकले यांच्या पथकाने केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.